नमस्कार, मी सुनीता पाटील, Sunita's Vlogs and Stories तुमचं सहर्ष स्वागत करते. थोडा अवतार आहे माझा, कारण मी आता हिरूला क्लिनिकमध्ये घेऊन आलेली आहे, म्हणजे घेऊन गेलेली होती. आता आम्ही परत चाललेलो आहोत. इंजेक्शन झालं रेबीजचं, अँटीबायोटिक झालं आणि आता मी हिरूला घरी घेऊन चाललेली आहे. घरी म्हणजे सोसायटीमध्ये. आणि बघायचं तुम्हाला हिरू कसा बावरला एकदम. एक मिनिट. हा बघा आमचा हिरू हिरालाल <laughs> जाम टेन्शनमध्ये, कुठे घेऊन चालली मला. हो ना हिरू? बघ बघ, बघून घे सगळे रस्ते. पळून मिळून गेलास तर येशील ना पळत पळत मग सोसायटीमध्ये. सो आता तो त्याला असं पूर्ण बेल्ट वगैरे लावला आहे, तोंडाला मास्क लावला आहे मी, कारण कोणाला तसं त्याने काही त्रास दिलेला नाही आहे. शांतपणे त्याने इंजेक्शन वगैरे घेतलं, पण तरीसुद्धा बरोबर असलेलं बरं असतं ना मास्क लावलेलं. तसं आमचा हिरू खूप हुशार आहे. हो की नाही हिरू? नेहमीप्रमाणे स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची आणि इतरांची काळजी घ्या. आई वडिलांची सेवा करा, दीनदुबळ्यांना मदत करा, मुक्या प्राण्यांवर प्रेम करा, त्यांना खाऊ पिऊ घाला. जमत नसेल तर निदान मारू तरी नका. जय हिंद, जय भारत.